लोकसभेत अजित पवार गटाची मविआला छुपी मदत झाल्याचं पाहायला मिळत आहे. दादांच्या आमदारांच्या मतदारसंघात महाविकास आघाडीला चांगलीच मतं पडलेली आहेत. मविआच्या उमेदवारांना चांगलं मताधिक्य इथे पाहायला मिळाले. राजाभाऊ वाजे, भास्कर भगरे यांना त्यामुळे छुपी मदत झाली आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय आणि समोर येणारे आकडे हे त्याला होकारार्थी उत्तर देत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवार गटाचे अनेक आमदार पुन्हा घरवापसी करणार अशाही चर्चा रंगल्या आहेत. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालाचे काही आकडे पाहिले तर अजित पवारांच्या आमदारांनी महायुतीच्या उमेदवाराला मदत न करता तुतारी चिन्हाला साथ दिली का असा प्रश्न समोर आलाय. एकट्या दिंडोरीमध्ये छगन भुजबळ, नरहरी झिरवाळ, नितीन पवार आणि दिलीप बनकर असे 4 आमदार इथे होते. मात्र या चौघांच्या मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांना कमी मतं मिळाली आहेत आणि महाविकास आघाडीचे विजयी उमेदवार भास्कर भगरेंना मात्र चांगलं आणि अधिकचं मताधिक्य दिसतंय. तर तिकडे नाशिक लोकसभा मतदारसंघात सुद्धा माणिकराव कोकाटे आणि सरोज आहिरे या दोघांच्या मतदारसंघात हेमंत गोडसेंपेक्षा महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे हेच आघाडीवर दिसले. निकालाचे आकडे जर पाहिले तर त्या आकड्यांवरनं अनेक गोष्टी या स्पष्ट होत आहेत, अधोरेखित होत आहेत. एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून कशा पद्धतीनं हे आकडे समोर आलेले आहेत. दिंडोरी पेठ या विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना 1,38,189 इतकी मतं मिळाली, तर भारती पवार यांना 55,881 मतं मिळाली. दुपटीपेक्षा जास्त मतं ही यावेळेला भगरेंना मिळाली. तर निफाड विधानसभा मतदारसंघात 89,554 मतं भास्कर भगरेंना, तर भारती पवार यांना 71,370 मतं मिळाली. इथे पुन्हा जवळपास 20,000 कमी मतं मिळाली आहेत. येवला विधानसभा मतदारसंघात 93,500 मतं ही भगरेंना मिळाली, तर भारती पवार यांना 80,295 मतं मिळाली. इथे जवळपास 13,000चा फरक पाहायला मिळतोय. कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघात भास्कर भगरेंना 1,14,134 तर भारती पवार यांना 56,461 मतं मिळाली. त्यामुळे 4 जे महत्त्वाचे मतदारसंघ दिंडोरीतले विधानसभा मतदारसंघ तिथे लीड जो आहे तो गेला होता भगरे यांना. तर इकडे नाशिकमध्ये सिन्नर विधानसभा मतदारसंघात राजाभाऊ वाजे यांना 1,59,492 मतं मिळाली, तर हेमंत गोडसेंना 31,254 मतं मिळाली. चौपटीने मतं कमी होती. तर देवळाली विधानसभा मतदारसंघात राजाभाऊ वाजे यांना 81,200 तर हेमंत गोडसे यांना 54,064 मतं मिळाली. हे दोन मतदारसंघ आपण जर बघितले तर नाशिकमधले जिथे छुपी मदत ही एकीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवारांनाच झाली आहे.